नमस्कार, मी श्रीहरी भीमराव जोशी, भीमसिंह विद्यालय शेवगाव. आज आपण पाहणार आहे दीर्घश्रेणी आवर्त सारणी, मोसलेची दीर्घश्रेणी आवर्त सारणी म्हणजेच पिरियॉडिक टेबल आज आपण इथे पाहत आहोत. एस खंडातली मूलद्रव्य, डी खंडातली मूलद्रव्य, पी खंडातली मूलद्रव्य व एफ खंडातील मूलद्रव्य हे झालं दहावीसाठी. परंतु जर आपण 1 ते 20 मूलद्रव्यांचा विचार केला, hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon आणि 20पर्यंत आपल्याला यायचं आहे, तर याच्यासाठी कॅल्शियमपर्यंत आपण येतो. या मूलद्रव्यांचा अभ्यास हा सर्व मुलांना जवळपास आलाच पाहिजे, परंतु त्याचसोबत दहावींच्या मुलांचा पण अभ्यास व्हावा या दृष्टीने हा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. आपण पहिल्यांदा पाहणार आहेत दीर्घश्रेणी आवर्त सारणी जी मोसलेने तयार केलेली आहे, एस खंडातले मूलद्रव्य. 1A या गणातील मूलद्रव्यांना अल्क धातू असे म्हणतात. ही मूलद्रव्ये पाण्यात विरघळल्यावर अल्कली तयार करतात आणि त्यामुळे त्यांना अल्कधातू असे म्हणतात. 2A या गणातली मूलद्रव्ये जी आहेत ती अल्कधर्मी मृदा धातू आहेत. यानंतर आपण येणार आहेत 18 गणाकडे. Helium, neon, argon, krypton, xenon, radon ही मूलद्रव्ये निष्क्रिय वायू मूलद्रव्ये आहेत. मग ही निष्क्रिय का आहेत? तर याचं द्विक पूर्ण आहे हेलियमचं, बाकीच्यांची अष्टक पूर्ण आहेत. त्यामुळे रासायनिक अभिक्रियेत ही मूलद्रव्ये इलेक्ट्रॉन देत नाहीत, घेत नाहीत किंवा इलेक्ट्रॉनची भागीदारी करत नाहीत. F fluorine, chlorine, bromine, iodine हे 17 गणातली मूलद्रव्ये आहेत. ह्या मूलद्रव्यांना आपण हॅलोजन असे म्हणतो. हायड्रोजन बरोबर यांची रासायनिक झाल्यावर आम्ल तयार करतात. HCl आम्ल सगळ्यांनाच माहीत आहे. या गणातल्या मूलद्रव्यांचा जर विचार केला तर या मूलद्रव्यांच्या अणूंच्या शेवटच्या कक्षेमध्ये 7 इलेक्ट्रॉन आहेत, म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूपण पण आपल्याला समजायला मदत होते. आता याचसोबत आपण दहावीच्याच पुस्तकातील शास्त्रीय कारंद्या पाहू. शास्त्रीय कारंद्याचा जर विचार केला, गणात वरून खाली जाताना अणूचा आकार हा वाढत जातो, हा भाग अभ्यासायचा आहे. मग गणात वरून खाली जाताना अणूचा आकार कसा वाढतो हे पाहू पहिल्यांदा. समजा आपण हायड्रोजनचा विचार केला तर त्याला एकच कक्ष आहे, लिथियमचा जर विचार केला तर 2 कक्ष आहेत, त्यानंतर सोडियमचा विचार केला तर 3 कक्ष आहेत आणि कॅल्शियम पोटॅशियमचा जर विचार केला तर 4 कक्ष आहेत. म्हणजे 1 2 3 4, एक एकने कक्षा वाढत गेली, एक एकने कक्षा वाढत गेल्यामुळे अणूचा आकार वाढला. मग तो आकार कसा वाढतो तेच आपण इथे हायड्रोजन, लिथियम, सोडियम, पोटॅशियम या मूलद्रव्यांचे पिकोमीटरमध्ये दिलेले रेडियस जी आहे यांची त्रिज्या, हायड्रोजनची 53, 167, 190, 243, म्हणजे अणूचा आकार वाढत गेलेला हे आपल्याला समजतं.
म्हणजे गणात वरून खाली जाताना अणूचा आकार कसा वाढतो हे आपल्या डोळ्याला इथे प्रत्यक्ष पाहता येतं. एक एकने कक्षा वाढत गेली, प्रत्यक्ष इथे अणुत्रिज्या लिहिलेली आहे आणि यातून आपल्याला मुलांना गणात वरून खाली जाताना अणूचा आकार वाढतो हे समजते. मग आवर्तनाच्या बाबतीत काय होते? हे आवर्तन घेतलेले आहे आपण, Sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, argon हे तिसऱ्या आवर्तनाचं आहे. हे दीर्घश्रेणी आवर्त सारणीच्या उभ्या स्तंभांना गण असे म्हणतो. जे उभे स्तंभ आहेत त्यांना काय म्हणतो? गण. आणि जे आडव्या ओळी आहेत त्यांना आवर्तन असे म्हणतात. एकूण 18 गण आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 गण आहेत. आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 ही काय आहेत? आवर्तन आहेत. या 7 आवर्तनात तिसऱ्या गणामध्ये सहाव्या व सातव्या आवर्तनामध्ये लॅन्थेनाइड व ॲक्टिनाइड मालिका आहे, त्यांना एफ खंडातली मूलद्रव्ये असे म्हणतो. म्हणजे एफ खंडातली मूलद्रव्ये कशी आहेत ती पण आपल्याला समजायला इथे मदत होते. व एस, पी, डी, एफ या खंडातल्या मूलद्रव्यांचा अभ्यास पण आपल्याला इथे करता येतो. एस खंडातल्या मूलद्रव्यांचा जर विचार केला तर काय माहिती कळते मग? या मूलद्रव्यांची शेवटची एकच कक्षा अपूर्ण आहे. हायड्रोजन सोडला तर बाकी सगळं मूलद्रव्य धातू मूलद्रव्य आहेत. आणि पी खंड जो आहे तो कसा आहे मग? यामध्ये धातू, अधातू आणि धातू सदृश्य असे तीनही प्रकारचे मूलद्रव्य आहेत. ही पी खंडातले मूलद्रव्य आहेत. डी खंडातले मूलद्रव्य हे धातू मूलद्रव्य आहेत. ती धातू आणि अधातू यांचं संक्रमण दर्शवतात, म्हणून ह्याला संक्रमण मूलद्रव्य असे म्हणतात. एस व पी खंडातल्या मूलद्रव्यांना नॉर्मल एलिमेंट म्हणजे सामान्य मूलद्रव्य म्हणतात, कारण का यांची एकच कक्षा अपूर्ण असते. डी खंडातल्या मूलद्रव्यांच्या शेवटच्या 2 कक्षा अपूर्ण असतात आणि एफ खंडातल्या मूलद्रव्यांच्या शेवटच्या 3 कक्षा अपूर्ण असतात. म्हणजे एस, पी, डी, एफ हा फरक पण कळतो, दीर्घश्रेणी आवर्त सारणी कळते, 1 ते 20 मूलद्रव्य कळतात आणि शास्त्रीय कारणे पण कळतात. आता एकच शास्त्रीय कारण ते समजून सांगायचं राहिलेलं होतं. आवर्तनामध्ये डावीकडून उजवीकडे जात असताना अणूचा आकार कसा वाढतो? तर एक एकने काय होत आहे? इलेक्ट्रॉन वाढत आहे. एक एकने इलेक्ट्रॉन वाढल्यामुळे काय होतं? हे बघा, एक सोडियम 190, मॅग्नेशियम 145 म्हणजे ह्याच्यापेक्षा कमी आहे, ॲल्युमिनियम 118, सिलिकॉन 111. मग अणूचा आकार कमी का झाला? तर त्याच कक्षेत म्हणजे तिसऱ्या कक्षेत एक एकने इलेक्ट्रॉन वाढला इथे, आणि एक एकने इलेक्ट्रॉन वाढल्यामुळे केंद्रकीय आकर्षण वाढले. केंद्रकीय आकर्षण वाढल्यामुळे अणूचा आकार काय झालेला आहे? कमी झालेला आहे. अजून भरपूर काही शिकता येईल आपल्याला. आजच्यासाठी इतकेच. धन्यवाद.